कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या हद्दीतील 1 किलोमीटर अंतराचे रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडील रस्ते हे नगरपंचायतकडे वर्ग करण्यात यावेत असा ठराव घेण्यात आलाय. हे काम लवकरच होऊन नगरपंचायतच्या हद्दीतील नागरिकांना याचा फायदा होणार आहे असा विश्वास नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी व्यक्त केलाय. कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या विशेष सभा नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी उपनगराध्यक्ष देविदास गवस, नगरसेवक संतोष नांचे, नितीन मणेरीकर, रामचंद्र ठाकूर, रामचंद्र मणेरीकर, संजय खडपकर, सोनल म्हावळणकर, क्रांती जाधव, संजना म्हावळणकर, गौरी पारसेकर, स्वराली गवस, ज्योती जाधव, नगरपंचायतचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आजच्या या विशेष सभेला काही विषय होते, 6-7 विषय होते. त्या सातही विषयांना मंजुरी भेटलेली आहे. त्यामधील आपले जो पंचशील नगरमध्ये जो समाज मंदिरचा रखडलेला विषय होता त्याला पण नवीन आराखड्याला आज मंजुरी दिलेली आहे. राहिलेला विषय नाट्यगृहाचा, त्याच्या जागेसंदर्भात पण चर्चा होऊन नवीन जागा उपलब्ध होऊन त्या ठिकाणी बांधण्यात यावं अशी पण मंजुरी भेटलेली आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्या नगरपंचायत क्षेत्रातील 1 किलोमीटर पिंपळेश्वर चौकापासून 1 किलोमीटरचे चारही रस्ते हे नगरपंचायतमध्ये बांधकाम खात्याकडनं आमच्याकडे हस्तांतरित करण्याचा आपण जो ठराव घेतलेला आहे तो लवकरात लवकर आपण ठराव मंजूर करून म्हणजे रस्ते सर्व बांधकाम खात्याचे आमच्या नगरपंचायतकडे वर्गीकरण करणार आहोत. याचा फायदा सर्व नगरपंचायतच्या लोकांना होणार आहे. त्याचबरोबर त्याच्या बाजूने फुटपाथचा पण आम्ही आजच्या दिवशी विषय घेतलेला आहे रस्त्याच्या बाजूने. तसंच जो दाडवाडीमध्ये पाण्याचा विषय होतो, पाण्याच्या टाकी मे महिन्यामध्ये व्हाळामध्ये पाणी कमी होतं नाल्यामध्ये, त्या ठिकाणी बंधाऱ्याचा पण विषय आजच्या सभेमध्ये घेऊन बंधाऱ्यासाठी पण निधी आपण उपलब्ध करून घेतलेला आहे. आपल्या पालकमंत्री DPDC रविदादांनी लगेच तो निधी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच हे सर्व नगरपंचायतमध्ये क्षेत्रातले जे विषय होते विकास कामाचे, ही मीटिंग म्हणजे नगराध्यक्ष म्हणून माझ्या कारकिर्दीची उद्या माझी टर्म संपल्या कारणाने ही मीटिंग अतिशय महत्त्वाची होती आणि ह्या महत्त्वाच्या मीटिंगमध्ये सर्व नगरसेवकांनी उपस्थित राहून चांगले योग्य ते मार्गदर्शन, चांगले सर्व विषयांना मंजुरी दिली, त्याबद्दल सर्व नगरसेवकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नगरपंचायतच्या क्षेत्रामध्ये जी विकास कामं होणारे आहेत आणि झालेली आहेत त्या सर्वांना सर्व नगरसेवकांनी आज आम्हाला पाठबळ दिलं त्याबद्दल सुद्धा सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.